हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Dipa Anuved चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे आणि मी घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. तुम्ही तर गेल्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं असेल की फर्निचर शिफ्ट केलेलं आहे, तर काहीसं पूर्ण काम झालेलं नव्हतं त्या व्हिडिओमध्ये, तर आता पूर्ण झालेलं आहे. तर चला म्हणलं दाखवूया, तुमच्यावर शेअर करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे आहे शिफ्ट केलेलं फर्निचर, ज्याच्या राहिल्या होत्या काचा लावायच्या, तर त्याचं पूर्ण काचा वगैरे लावून झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये भांडीही मी लावून घेतलेली आहेत. तर त्यामध्ये लावलेले आहेत मी किचनच्या वरती मी लावलेले आहेत काचेची भांडी, जेणेकरून ही अशी दिसत आहेत, जेणेकरून काचेचे बाउल आहेत, काचेचे ग्लास आहेत, कप आहेत, असे क डबे वगैरे आहेत छोटे काचेचे, असे सर्व मिक्स भांडी मी लावलेले आहेत त्यामध्ये. आणि ह्या साईडला हे असं कपाट लावलेलं आहे. तर कसं वाटत आहे ते नक्की सांगा. आणि इथं वाजलेले आहे साडेसात संध्याकाळच्या. तर इथं माझं सर्व काम वगैरे झालेलं आहे, स्वयंपाक झालेला आहे, आमचे जेवण वगैरे झालेलं आहे आणि माझा किचन कट्टाही क्लीन करून झालेला आहे, भांडी वगैरे सर्व घासून झालेले आहेत आणि असं काम आवरलेलं आहे. चला तर म्हणलं आता काम लवकर आवरलेलं आहे तर तर आपलं दुसरं एक काम पूर्ण करून घेऊया. तर मी आता काय काम काढलेलं आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये पहा. आता इथं सर्व भांड्यांचं वगैरे किचनमधलं तर काम ओके झालेलं आहे. आता इथं तर काही काम बाकी नाही, परंतु आपलं हॉलमधलं खूप मोठं काम आहे, जेणेकरून मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितले असेल. हे हॉलमधले कपाट आहेत जे की आपण शिफ्ट केलेले आहेत, त्याच्याही पूर्ण काचा वगैरे बसवून झालेले आहेत ह्या कपाटाच्याही. आता ह्या कपाटामध्ये आपल्याला लावायचा आहे माल, जो की आपला असा माल आहे. सर्व बॉक्स वगैरे पूर्ण असे हॉलमध्ये गच्च झालेले आहेत, इकडे तिकडे जाण्यासाठी सुद्धा जागा नाही. असे आठ नऊ बॉक्स आहेत, पिशव्या आहेत, असा बराचसा माल आहे जो की मिक्स आहे. कोणत्याही अशा एका व्हरायटीमध्ये माल नाही, असा मिक्स व्हरायटीमध्ये माल असल्यामुळे आपल्याला तो वेगवेगळा करून शोधून असा लावायचा आहे. तर हेच मोठं काम आहे आणि खूप डोकंदुखीचं काम आहे. तुम्ही तर पाहताच चाल हे रूममध्ये किती राडा दिसत आहे, काहीसुद्धा इकडे तिकडे जाण्यासाठी सुद्धा जागा नाही आणि इतके बॉक्स आहेत की काढण्या अगोदरच इतके मोठे टेन्शन आलेलं आहे, आता की कधी काढायचे आणि लावायचे. पण मी घेतलेलं आहे मुलांना मदतीला. तर आता मुलांनाही म्हणलं सकाळचं शाळा हे असल्यामुळे मुलं काही घरी सापडत नाहीत दिवसभरही आणि माझ्या एकटीचं तर काही हे काम नाही. तर मी म्हणलं आता संध्याकाळचा वेळ आहे, आपल्याकडे रिकामाही आहे, तर चला मुलांना मदतीला घेऊया आणि मुलांबरोबरच आपण हे काम पूर्ण करूया. आणि काम हे इतकं पटकन आवरतं, मुलंही त्यांनाही खूप उत्सुकता लागते, मुलांचंही होतं माल काढण्या अगोदर आम्हाला नक्की मदतीला बोलव, कारण आम्ही तुला मदत करतो, आम्हाला हे पाहायचं आहे काय काय वस्तू आहेत, काय काय आहे, हे सर्व बॉक्स ओपन करून असे त्यांना पाहायचे होते की त्यांनाही पाहायचं होतं कसा माल आहे काय आहे, त्यांनाही उत्सुकता होती. त्यासाठी तेही लगेच म्हणलं चला मदतीला, तर लगेच आले मुलंही, त्यांनाही पाहायचंच होतं माल कसा आहे. तर इथं अनुष्का देत आहे माझ्याकडे एक एक बॉक्स, जे की एका एका व्हरायटीमधला, तर मी असं लावून घेत आहे.
मोठी घड्याळ आहेत, फोटो फ्रेम आहेत, खेळणी आहेत लहान मुलांची, टेडी आहेत, खूप काही असं मिक्स व्हरायटीमध्ये आहे. पाट्या आहेत, शाळेचं स्कूलचं आहे, तसेच मिरर वगैरे आहे, मेकअपचं आहे, लेडीजचं सामान आहे, पर्स आहेत, हातातल्या पर्स आहेत, मोठ्या बॉटल आहेत. असं बरंचसं मी आता आत्ता तर तुम्हाला नाही असं दाखवू शकत एक एक वस्तू, कारण माझ्या मला आता खूप गडबड आहे काम उरकण्याची. नंतर नेक्स्ट व्हिडिओ मी असं बनवेन, तुम्हाला एक एक वस्तू अशी दाखवेन, शेअर करेन, त्याची किंमत वगैरे सांगेल, कशा आहेत वस्तू त्याही दाखवेल. आणि खूप छान क्वालिटीचा माल आहे, चांगल्या क्वालिटीचा आहे. काढल्यानंतर पहा, मी नक्की शेअर करेन. आत्ता नाही करू शकत, नंतर एक असा व्हिडिओ बनवेन, तुम्हाला एक एक वस्तू मी दाखवेन. तर चला म्हणलं तरी पण तुमच्याबरोबर शेअर करावं, कसं कसं लावलेलं आहे, काय केलेलं आहे, कसं आणलेलं आहे. आणि अजून आपले पाच सात तरी बॉक्स येणार आहेत. एवढंच नाही, आता इथली गर्दी कमी केल्यानंतर ते बॉक्स आपले येणार आहेत चार पाच. तर एवढा तरी माल लावून घेऊया म्हणलं. एक एक वस्तू अशी शोधून लावण्याचा पण खूप टास्क आहे. ते दोघं मला शोधून देत आहेत एक एका व्हरायटीमधील वस्तू, तशी मी लावत आहे माझ्या ह्यानी, कारण जेणेकरून सर्व वस्तू आपल्याला एकाच जागी सापडतील, कलर वगैरे त्यातल्या व्हरायटी, त्यासाठी मी असं लावत आहे. ते फक्त देण्याचं काम करत आहे, मी एकटी लावण्याचं काम करत आहे, त्यामुळे पटकन आवरतही आहे. आणि असे आमचे बरेच दोन तास, दोन अडीच तास तर हे काम चाललेलं होतं. वाटतं तितकं सोपं नाही आणि दिसतं तेवढं थोडं पण नाही आहे. दिसताना खूप थोडंसं दिसतंय, पण लावताना खूप वेळ जात होता एक एक वस्तू अशी लावून लावण्यासाठी, आणि बराचसा वेळ गेलेला आहे. आणि तरीही आमचे काम पूर्ण झालेलं नाही आहे, तरीही राहिलेलंच आहे. त्यानंतर आलेला आहे आद्वेक. आद्वेकलाही समजलेलं आहे की आम्ही माल लावत आहे, तर तो पटकन आलेला आहे. तो बोलला तुम्ही माल लावत आहे, मला बोलवलं नाही. त्याला कळलं की तो पटकन आलेला आहे आणि तोही आम्हाला बॉ आणि तो म्हणला मी ही बॉक्स काढून देतो तुम्हाला, तुम्ही लावा पटापट. आणि त्याचं बॉक्स काढून देण्याऐवजी बॉक्स खोलून बघण्यातच जास्त हे होतं. तो प्रत्येक बॉक्स काढला की उघडून पाहत होता, ह्यात काय आहे त्यात काय आहे. आणि तरीही त्याने एक दोन बॉक्स असे काढलेले आहेत ज्याला ते आवडतात ते. त्याने आता इथं चाव्या अडकवण्याचे घर आहे जे की आपण लावतो दरवाजामध्ये एंट्रीमध्ये, ते त्याने घेतलेलं आहे. तो बोललेला आहे हे मी घेणार आहे, मला आवडलेलं आहे हे किचनच्या चाव्या अडकवण्याचं. तर अशा बऱ्याचशा वस्तू त्यांनी काढलेल्या आहेत. तो बोललेला आहे ज हे आपल्याला घरी ठेवायचं आहे, मला आवडत आहे. तर तो काढून देण्याऐवजी फक्त बॉक्स उघडून पाहण्यातच जास्त होतं, ह्यात काय आहे त्यात काय आहे, असं करूनच त्यांनी केलेलं आहे. आणि त्यानंतर त्यानंतर त्यांनी टेडीमधील पण एक सॉफ्ट उशी असते तीही त्यांनी घेतलेली आहे, ॲपल शेपची, जी की एकदम सॉफ्टमध्ये आहे ती उशी. तो बोललेला आहे ही ही उशी मी माझ्यासाठी घेणार आहे. अशा करून त्याने बऱ्याचशा वस्तू काढलेल्या आहेत. आणि त्या अनुष्काही त्याला बोलत आहे हे दाखव म्हणून त्यांना जवळून. तर हे आहे फोटो फ्रेम, तीन फोटोंची फोटो फ्रेम आहे. तर अनुष्का बोललेली आहे दाखव, तर त्यांनी दाखवलेली आहे तुम्हाला.
चला तर मग आता इथं दोन अडीच तास झाले तरी आम्ही आवरत आहे, तरीही आमचं आवरून झालेलं नाही. आता वाजलेले आहे साडेनऊ. तर आम्ही बोलले मी बोललेले आहे त्या मुलांना आता बास करा, राहिलेले मी सकाळ आवरते, तुम्हालाही सकाळ स्कूल आहे. तर म्हणलं आत्ता मी राहिलेलं एकटी आवरू शकते, एवढा काही राडा नाही. तसे पण आपले चार पाच बॉक्स लावून झालेले आहे, तुम्ही बघ पाहताच चला आता बऱ्यापैकी माल लावून झालेला आहे. पूर्ण तर काम होऊ शकत नाही कारण बरेचसे काम आहे, त्यासाठी मी बोललेले आहे राहिलेलं मी सकाळ आवरते आहे. असंच आम्ही ठेवलेलं आहे सर्व पसारा आणि जेवढे रिकामे झालेले बॉक्स होते तेवढेच फक्त बाहेर काढलेले आहेत आणि अजून चार पाच बॉक्स आहेत ते मी आता सकाळ सर्व काम आवरल्यानंतर लावणार आहे, जे की मी एकटीही आवरू शकते. एवढं काय आता अवघड काम नाही, सोपंच आहे, मी एकटीही करू शकते. त्यासाठी जास्तीचं काम मी चौघांनी मिळून केलेलं आहे आणि राहिलेलं काम आता मी उद्या सकाळ करणार आहे. तर म्हणलं बास झालं आजच्या पुरतं एवढंच पुरेसं आहे, असंच थोडं थोडं लावून काम उरकूया. तर म्हणलं बास झालं. तर चला मी इथंच व्हिडिओचा एंड करत आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.